राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 21 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 350 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. 600 रुपयापासून 2120 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1600 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक ही आली होती. चेन्नई येथे मीडियम कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये जर कांद्याचे भाव पाहिले तर चेन्नई येथे थोडेसे मोठे साईज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.